राज्यातील सर्व विभागाकडील ओपन कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, हॉट मिक्सधारक कंत्राटदार, मजूर संस्था आणि विकासक यांची विविध विभागाकडील 89,000 कोटींची देयके रखडली आहेत. ही देयके तातडीने देण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्याकडे धाराशिव कंत्राटदार संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. धाराशिव कंत्राटदार संघटनेच्या वतीने शुक्रवारी मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था, विकासक हे राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, नगर विकास, जलसंधारण व जलसंपदा विभाग, जलजीवन मिशन यासारखे अनेक विभागाकडील शासनाची विकासाची कामे करीत आहेत. परंतु गेल्या 8-10 महिन्यापासून सदर शासनाची विकासाची कामे केलेल्या वर्गाची देयके शासन दरबारी मिळत नाहीत. सर्व विभागाकडील एकूण 89,000 कोटी रुपये एवढ्या मोठ्या रकमेची देयके प्रलंबित आहेत. यासाठी गेल्या वर्षभरापासून राज्यातील सर्व विभागाकडील विकासाची कामे केलेल्या सदर वर्गाने धरणे आंदोलन, अमर उपोषण, मोर्चा, मंत्री महोदय, अधिकारी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करून निवेदन देऊन लोकशाहीस अभिप्रेत असलेल्या अनेक मार्गाने सर्व महाराष्ट्रभर सातत्याने प्रयत्न करत आहे. आज तागायत शासन व प्रशासन फक्त एवढी मोठी घटना असूनही सदर गंभीर विषयाकडे कायम दुर्लक्ष करीत आहे. हे महाराष्ट्र शासनाच्या उज्ज्वल परंपरा व नावलौकिकास शोभत नाही. तसेच वारंवार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व इतर संबंधित मंत्री व इतर प्रशासकीय स्तरावर निवेदने देऊनही या गंभीर विषयावर संघटनेच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करण्यासाठी वरील सर्व मान्यवरांनी बैठकीस वेळ दिला नाही. तरी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात सदर निवेदन संघटनाच्या वतीने सादर करण्यात आले आहे. याबाबत तातडीने शासन, राज्यकर्ते व प्रशासनाने मार्ग काढावा, अन्यथा शेतीनंतरचा सगळ्यात मोठा व्यवसाय व या व्यवसायावर अवलंबून असणारे करोडो घटकांचे कुटुंब व त्यांचा चरितार्थ हे आर्थिक अडचणीत तर येतील, पर्यायाने राज्याची सर्व जनताभिमुख विकासाची कामे या चक्रव्यूहात अडकून बसतील. तरी शासनाने मागणीची दखल घेऊन तातडीने देयके अदा करावीत असे नमूदनात नमूद केले आहे. निवेदनावर कंत्राट धाराशिव संघटनेचे अध्यक्ष सज्जनराव साळुंके, सचिव के.डी.
Ghodke, Sandeep Pawar, DB Shinde, Balaji construction, VB Moto infra, Sandeep Thombare, NM Shinde, AG Garad, Anuj Kudal, मे DC Ajmera, KF Pathan, Ramiz Tamboli, Prithviraj Dede, AD Kokate, Sagar construction, Navnath construction आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. AR news Marathi channel, Tuljapur, Dharashiv.
आज जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही धाराशिव जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेतर्फे आमचे जे कामं केलेले आहेत, जे कामं पूर्ण झालेले आहेत, त्या कामाचे थकीत देयकं मिळण्यासाठी आम्ही आज आधी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या सरकारला गेली 2-3 वर्षापासून आम्ही आमच्या केलेल्या कामाचे देयकं मागण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही उपोषण केले, या सरकारला जाग येण्यासाठी जागरण गोंधळ केलं. गेली 1.5 ते 2 वर्षापासून वारंवार आम्ही आमच्या देयकासाठी या शासनाकडे मागणी करत आहोत, पण हे सरकार झोपल्याचं सोंग करत आहे आणि विकास कामाची उलाढाल मोठ्या प्रमाणात मागते. या ठेकेदाराला, या शासकीय कंत्राटदाराला बिलं देत नसताल तर तुम्ही यापुढे शासकीय कामं काढू नका. मागील देयके आधी द्या आणि नंतर विकास कामाची मागणी करा, ही आज या संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत. आम्ही याच्यापुढे आमचे ह्या मागणे, आमचे हे देयक मान्य नाही झाले तरी आम्ही तीव्र आंदोलन करू आणि काम बंद करू, हे आंदोलन करू.